उज्जैनवाल टोळीच्या म्होरक्यास अटक, पिस्तूल जप्त, उपनगर पोलिसांची दमदार कामगिरी. फर्नांडिसवाडी फायरिंगमधील चार महिन्यांपासून फरार असलेल्या उज्जैनवाल टोळीच्या म्होरक्यास उपनगर पोलिसांनी अटक करून गुन्ह्यात वापरलेले पिस्टल हस्तगत केले आहे. दहा जुलै रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास जय भवानी रोड येथे दोन गटामध्ये टोळीच्या वर्चस्वावरून व हप्ते जमा करण्यावरून वादविवाद करून सार्वजनिक जागेत लाकडी दांडके व धारदार शस्त्राने दहशत निर्माण करून एकमेकांना जीवेठार मारण्याच्या उद्देशाने गावठी कट्ट्याने फायरिंग करून द परिसरात दहशत निर्माण केली होती. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील उज्जैनवाल टोळी प्रमुख राहुल अजय उज्जैनवाल हा गुन्हा करून फरार झालेला होता. तीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास गुन्हे शोध पथकाचे गौरव गवळी यांना राहुल उज्जैनवाल हा नाशिक रोड येथील गोसावीवाडी परिसरात येणार आहे. या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन आरोपीचा शोध घेण्याबाबत रात्र गस्त पथकाने दिनांक तीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्री गोसावीवाडी परिसरात सापळा रचून राहुल अजय उज्जैनवाल पळून जात असताना पथकातील गौरव गवळी व जयंत शिंदे यांनी सदर आरोपीचा परिसरातील गल्लीबोळात पाठलाग करून अत्यंत शिताफीने ताब्यात घेतले. संशयित आरोपीची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला पन्नास हजार रुपये किमतीचा एक गावठी बनावटीचे लोखंडी पिस्टल व मॅगझिनमध्ये पाच हजार रुपये किमतीचे पाच जिवंत काडतूस असा एकूण पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरचा आरोपी हा उज्जैनवाल टोळीचा म्होरक्या असून तो नेहमी शस्त्र सोबत बाळगून असतो. तरीही पोलीस पथकाने आपल्या जीवाची पर्वा न करता त्यास मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. सदर कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक निखिल कोरफड, संदीप पवार, विनोद लखन, गौरव गवळी, अनिल शिंदे, प्रशांत देवरे, सुनील गायकवाड, पंकज कर्वे, संदेश रथतवान, सुरख नवळी, प्रवीण सांगळे, मुकेश क्षीरसागर, सतीश मडवई, मयुरी विलेकर आदींनी केली आहे.
नगर पोलीस स्टेशन हद्दीत जुलै महिन्यात फर्नांडिसवाडी येथे दोन टोळ्यांमध्ये हप्ता वसूल करणे आणि टोळीच्या वर्चस्ववादातून एकमेकांच्या दिशेने जीव घेण्याच्या उद्देशाने फायरिंग मध्यरात्री फायरिंग करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशन येथे दोनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील उज्जैनवाल टोळीचा प्रमुख म्होरक्या राहुल अजय उज्जैनवाल, राहणार फर्नांडिसवाडी, हा गुन्हा घडल्यापासून फरार होता. पण काल रात्री आम्हाला अशी खबर मिळाली की सदरचा फरार असलेला आरोपी हा गोसावीवाडी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत मध्यरात्री येणार आहे. या मिळालेल्या माहितीवरून आमचे डी बी पथकातील शोध पथकातील हेड कॉन्स्टेबल संदीप पवार तसेच अंमलदार गौरव गवळी तसेच जयंत शिंदे अशांनी तसेच प्रोबेशनरी पी एस आय Korpad अशांनी मिळून त्याला मिळालेल्या माहितीवरून त्याचा पाठलाग केला असता तो दिसल्याने, पण पोलीस पथकास बघून तो त्याने पळ काढला. त्यावेळेस त्याचा पाठलाग करून आमच्या शोध गुन्हे शोध पथकाने त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं त्यावेळी त्याच्या अंगझडतीत आम्हाला एक देशी बनावटीचे पिस्टल व पाच जिवंत राऊंडसह तो मिळून आलेला आहे. सदरचा आरोपी हा गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगार असून गुन्हा घडल्यापासून फरार होता. सदरची कारवाई जी आहे ती आम्ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय D C P Shri Kishor Kale sir तसेच माननीय A C P Shrimati Sangeeta Nikam madam Nashik road यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे डी बी पथकाचे P S I Shri Prabhakar Sonawane तसेच डी बी पथकातील अंमलदार यांनी केलेली आहे.
तर त्या आरोपीवर गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, त्यावर वाढीव काही कलम अंतर्गत काही कारवाई होणार आहे?
सदर गुन्ह्यात आम्ही संघटित गुन्हेगारीचं बी एन एस कलम एकशे अकरा यापूर्वीच सदर गुन्ह्याला लावलेलं आहे आणि त्यामध्ये त्यास अटक करण्यात आलेली आहे.